मी फार मोठेपणा सांगत नाही बरं का. माझ्या बापानं मला कधी चाळीस हजाराचा मोबाईल घेऊन दिला नाही. कधी विचारा, माझा भाऊ इथं आलाय. पण माझ्या बापानं मला चाळीस हजाराची पुस्तकं मात्र घेऊन दिलेत. हे वाच, सांग, कर प्रबोधन. आज माझ्या गावात माझा बाप सकाळी नऊ वाजल्यापासनं संध्याकाळी नऊ वाजलेपर्यंत आज माझा बाप रिक्षा ड्रायव्हरचं काम करतो. कधी आहे माझ्या गावात या. आज एक रिक्षावाल्याचा पोरगा जर घडू शकत असेल तर समोर बसलेले कोण डॉक्टरच आहे, कोण इंजिनियरच आहेत मुले, कोण वकील, कोण डॉक्टर, कोण सरकारी नोकरीवाले आहेत आणि नव्याण्णव टक्के लोक आमच्या शेतकरी वर्गातले आहेत. मग खरं सांगा, आज एक रिक्षावाल्याचा पोरगा जर घडू शकत असेल तर खऱ्या अर्थाने आज तुमचे पोरं का नाहीत घडू शकत? शकतात का नाही? सांगणार का नाही आमच्या पोरांना? सांगा, रगाने धग येऊ दे आमच्या पोरांना. अरे आपणच आपण करायचं आहे.